नमस्कार, मी ज्योती माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. उन्हाळ्याच्या वाळवणामध्ये आज आपण साबुदाण्याचे पळी पापड ही रेसिपी पाहणार आहोत. हे पापड तळल्यानंतर अगदी खुसखुशीत आणि काचेसारखे दिसतात. तर चला बघूया रेसिपी मी कशा प्रकारे केलेली आहे. यासाठी सर्वप्रथम रात्री मी अर्धा किलो साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता साबुदाणा अगदी चांगल्या प्रकारे फुललेला आहे. यानंतर पापडाची खिशी घेण्यासाठी मी पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहे. साबुदाणाचं एक भांडे असेल तर 4 भांडे पाणी या प्रमाणात म्हणजेच 1:4 प्रमाणात पाणी मी घेणार आहे. पाण्यावर साधारणतः 10 ते 15 मिनिटे झाकण ठेवून या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाणी चांगले उकळी आल्यानंतर यामध्ये मी जिरं आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात. वरून यामध्ये मी मिरचीची पेस्ट करून टाकलेली आहे. मिरचीची पेस्ट ही ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असल्यास ती तुम्ही टाकू शकतात किंवा स्किपही करू शकतात. हे सर्व टाकून झाल्यानंतर परत 5 ते 10 मिनिटं पाण्याला उकळी येऊ द्या. पाणी उकळी आल्यानंतर भिजवलेला साबुदाणा यामध्ये टाकायचा आहे. काही टेक्निकल इश्यूजमुळे मी इथे साबुदाण्याचा शॉर्ट शूट करू शकले नाही. साबुदाणा टाकून झाल्यानंतर साधारणतः 10 मिनिटे हा चांगला शिजू द्यायचा आहे. साबुदाणा शिजत असताना मधून मधून तो चाळत राहा, जेणेकरून तो पातेल्याला चिटकणार नाही. अशा प्रकारे 10 ते 15 मिनिटांनंतर आपल्या साबुदाण्याची खिशी ही तयार झालेली आहे. आता थोडे थोडे करून आपण पळी पापड टाकून घेणार आहोत. मी यामध्ये खाण्याचा रंग वापरून वेगवेगळ्या रंगाचे साबुदाण्याचे पळी पापड तयार केलेले आहेत. तुम्हाला हवा असेल तर रंग तुम्ही टाका, नाही तर तो स्किप करा. पांढरे पापडसुद्धा अगदी छान आणि काचेसारखे दिसतात. अशा प्रकारे हे पापड तळून झाल्यानंतर अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. अशा प्रकारे आपले साबुदाण्याचे पळी पापड खाण्यासाठी तयार आहेत. धन्यवाद.